नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गिफ्ट निफ्टी जो आहे ना, सध्या 380 पॉईंट गॅप अप ओपनिंग उद्या निफ्टी इंडेक्ससाठी दाखवत आहे 26,262. मित्रांनो, मार्केट ऑल टाइम हायच्या जवळ आहे. बँक निफ्टी इंडेक्सनं ऑलरेडी ऑल टाइम हाय तयार केला आहे. निफ्टी इंडेक्सचा पाठीमागचा ऑल टाइम हाय जो बनला होता 23 सप्टेंबर 2024ला बनला होता 26,285 आणि आता गिफ्ट निफ्टी इंडेक्स जो आहे तो ट्रेड करतोय 26,262ला. मला वाटतं की 1 ते 2 ट्रेडिंग सेशनमध्ये मे बी निफ्टी इंडेक्समध्ये देखील ऑल टाइम हाय बनू शकतो आणि मार्केट जे आहे ते आता नवीन टेरिटरीजमध्ये एंट्री करायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडत आहेत. या दिवाळीला जर बघितलं तर आपल्या देशामध्ये इकॉनॉमीच्या फ्रंटवर जर बघितलं तर असे काही रेकॉर्ड झालेत जे पाठीमागच्या 30 ते 35 वर्षात अर्थव्यवस्थेमध्ये कधीही घडलं नाही, अशा गोष्टी घडलेत. आजच मी बाहेर ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला बघितलं की अक्षरशः जे शोरूम्स आहेत, विशेषतः रुरल इकॉनॉमीचा जर विचार केला, ट्रॅक्टर्स असतील किंवा बाकीचे इक्विपमेंट असतील, ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सेल झालेला दिसून येतोय. मित्रांनो, कारचं सेलिंग जे आहे ते देखील रेकॉर्ड ब्रेक आहे. त्याचबरोबर टू व्हीलरचं सेल देखील रेकॉर्ड ब्रेकला पोहोचलेलं आहे. बाकीचे FMCG product असतील, कन्झ्युमर ड्युरेबल्स गुड्स असतील, यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग जे आहे ते झालेलं दिसून येते. आणि या पार्श्वभूमीवर मित्रांनो मार्केटमध्ये ही जी तेजी आहे ती येताना दिसून आली. आणि मित्रांनो, एक क्लासिकल एक्झाम्पल आहे किंवा एक कोरिलेशन आहे, ज्या ज्या वेळेला इक्विटी मार्केट पॉझिटिव्ह होतं, इक्विटी मार्केटमध्ये एक चांगली रॅलीला सुरुवात होते, त्यावेळेला ऑलवेज गोल्ड आणि सिल्वर जे आहे त्यामध्ये प्रॉफिट बुकिंग होतं. आणि कालच्या ट्रेडिंग सेशनला जर बघितलं तुम्ही, या ठिकाणी जर बघायचं झालं तर तब्बल 4,000 रुपयेनं सोनं जे आहे ते स्वस्त झालेलं दिसून येतं. म्हणजे मित्रांनो, कुठं ना कुठं एक साईन जे आहे ते इंडियन इक्विटी मार्केटसाठी पॉझिटिव्ह येताना दिसून आले. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अमेरिकेचं मार्केट ऑलरेडी ऑल टाइम हायला आहे. दुसऱ्या बाजूला जपानच्या मार्केटमध्ये देखील तिथले काही जे बदल होत आहेत, सरकारने खूप मोठं स्टिम्युलस पॅकेज द्यायची प्लॅनिंग केलेलं आहे, त्या संदर्भाच्या न्यूज आल्या आणि त्यानंतर ते मार्केट देखील ऑल टाइम हायला जाऊन पोहोचले. चीनच्या मार्केटमध्ये ऑलरेडी खूप मोठी तेजी सुरू आहे. पूर्ण जगाचं जर इक्विटी मार्केट बघितलं ना, फक्त इंडियाचंच इक्विटी मार्केट सध्या असं आहे जे अंडर परफॉर्मन्समध्ये असल्याचं दिसून येत आहे. आणि भारतीय शेअर बाजारामध्ये एक मोठी रॅली का बनू शकते ह्याच्या पाठीमागे एक महत्त्वाचं रिझन आहे. या ठिकाणी जर बघितलं ना तर मित्रांनो, हा जो निफ्टीचा चार्ट तुम्हाला कंटिन्यू हायर साईडला चाललेला दिसून येतोय. 3 ट्रेडिंग सेशनला जर बघितलं, इव्हन त्याच्या अगोदरच्या ट्रेडिंग सेशनपासून जर बघायचं झालं तर मित्रांनो, साधारणतः 15 ऑक्टोबरपासून फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं बाईंगला सुरुवात केली. विशेषतः 16 ऑक्टोबरला FIजने 997 कोटी रुपयांचं बाईंग केलं होतं. त्याचबरोबर 20 ऑक्टोबरला देखील 790 कोटी रुपयांचं त्यांनी बाईंग केलेलं दिसून येते आणि काल मुहूर्त ट्रेडिंगला देखील त्यांनी 97 कोटी रुपयांचं बाईंग केलं. आणि विशेषतः हे सेलिंग प्रेशर कधीपासून कमी झालं? 6 ऑक्टोबरपासून ह्याची सुरुवात झाली. आणि ऑलरेडी मित्रांनो दिवाळीच्या अगोदर मार्केटमध्ये खूप मोठी रॅली जी आहे ती सेन्सेक्समध्ये जवळपास 4000 पॉईंटची रॅली जी आहे ती तुम्हाला आलेली दिसून येते. आणि मला वाटतं की ही जी दिवाळीमध्ये आलेली रॅली आहे ही रॅली आता एका नेक्स्ट बुल रनमध्ये कन्व्हर्ट होऊ शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पाठीमागच्या 1 ते 2 दिवसामध्ये भारतीय शेअर बाजाराचे जे जाणकार आहेत, अभ्यासक आहेत, त्यांचं मी इंटरव्ह्यू ऐकत होतो, त्यांचं अनालिसिस बघत होतो. त्यांना देखील वाटतं की पुढल्या एक वर्षामध्ये साधारणतः पुढल्या 2026च्या दिवाळीपर्यंत निफ्टी इंडेक्स 30,000पर्यंत त्यांना जाणं अपेक्षित आहे. त्यासाठी खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या मार्केटमध्ये घडत आहेत. मित्रांनो, हा चार्ट जर बघितला ना तर मार्केटचा प्रिव्हियस ऑल टाइम हाय 26,285ला आहे. आणि ज्यावेळेला आपण काही कॅल्क्युलेशन करतो आणि ह्याच्या साहाय्यानं मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, मित्रांनो हा जो मार्केटचा सध्या ट्रेंड आहे या ट्रेंडमध्ये ज्ञान कॅल्क्युलेटरच्या साहाय्याने मी काही कॅल्क्युलेशन्स केले आणि मार्केटमधला मेन रिव्हर्सल ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरुवात झाली. साधारणतः 4-5 ऑगस्टला मार्केटमध्ये खूप इम्पॉर्टंट लेवल होती. त्यानंतर मित्रांनो 25 ऑगस्टला मार्केट परत एकदा त्याच ठिकाणी आलं. म्हणजे या ठिकाणी ही जी स्क्रीनवर लेवल दिसते 24,118, 24,339, हा जो आहे ना हा ज्ञान कॅल्क्युलेटरमधला एक खूप इम्पॉर्टंट रिव्हर्सल झोन आहे. पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या, ह्या ज्या 2 तारखा आहेत ना मित्रांनो, 5 ऑगस्ट आणि 29 ऑगस्ट, इथं मार्केटचा एक मेजर रिव्हर्सल पॉईंट तयार झाला. आणि मला वाटतं की हा जो रिव्हर्सल पॉईंट तयार झालाय ना हा मे बी आता निफ्टी इंडेक्सला ऑल टाइम हायला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि दुसरं इम्पॉर्टंट मित्रांनो, 18 नोव्हेंबर ही तारीख नोंद करून ठेवा. अजून देखील जवळपास 27 दिवस बाकी आहेत. या ठिकाणी मार्केटनं ऑल टाइम हायला ब्रेक केलं, त्याच्यावरती जर सस्टेन झालं मार्केट, एक वीकली कॅन्डल जे आहे ते आपल्याला काय व्हायला पाहिजे आता या ठिकाणी एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल 26,285च्या वरती यायला पाहिजे. जर एकदा जर निफ्टी इंडेक्समध्ये या पद्धतीचे जर कॅन्डलचं क्लोजिंग झालं तर डेफिनेटली निफ्टीमध्ये एका नवीन बुल रनला काय होऊ शकते, पॉसिबल सुरुवात होऊ शकते. आणि हे जे बुल रन आहे निफ्टी इंडेक्सचं हे मार्केटला खूप मोठ्या लेवलला जे आहे ते आपल्याला हायर साईडला काय करू शकतं, घेऊन जाण्याचा प्रयत्न करू शकतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता सध्या जर बघायचं झालं BOS structure जे आहे ते निफ्टी इंडेक्सचं डेफिनेटली या ठिकाणी चेंज झालेलं दिसून येते. पण त्याचबरोबर मित्रांनो निफ्टी इंडेक्सचं वीकली कॅन्डलवर जसं 26,285च्या वरती क्लोजिंग येईल, कारण ऑल टाइम हाय जो आहे निफ्टी इंडेक्सचा खूप इम्पॉर्टंट आहे, साधारणतः 26,285 ते 26,300च्या आसपास किंवा 350च्या आसपास हा जो झोन आहे ना एक टाइमला काय करणार आहे, बाय साईडची लिक्विडिटी ग्रॅब करायचा या ठिकाणी प्रयत्न केला जाऊ शकतो. या ठिकाणी मार्केट थोडं जर कन्सोलिडेट केलं 25,800 ते 25,200च्या दरम्यान, मार्केट ह्या रेंजमध्ये जेवढा जास्त टाइम स्पेंड करेल तेवढा मोठा ब्रेकआउट जो आहे तो आपल्याला हायर साईडला येणं अपेक्षित आहे. आणि हा मोठा ब्रेकआउट हायर साईडला येण्यासाठी फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं थोडंफार जरी बाईंग आलं तरी आपले domestic institutional investor, mutual fund कंपन्या आणि तुमच्या आणि माझ्यासारखे रिटेलर परफेक्ट कार्यक्रम मार्केटमध्ये करतील. आणि पाठीमागच्या काही दिवसापासून फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचे निफ्टी इंडेक्सवरती जे खूप मोठ्या प्रमाणात शॉर्ट पोझिशन आहेत ना, त्या डेफिनेटली या ठिकाणी ट्रॅप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यांच्या पोझिशन समजा आता उद्याचं ट्रेडिंग सेशन जे आहे ना ते खूप इम्पॉर्टंट आहे 23 तारखेचं. समजा 23 तारखेला निफ्टी इंडेक्स जर 200-300 पॉईंट गॅप अप ओपन झाला आणि त्यात सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, समजा गॅप अप ओपन झालं तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॉल रायटर फसणार आहे. आणि तिथून जर मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅलीला जर सुरुवात झाली तर मे बी पॉसिबल 1 ते 2 ट्रेडिंग सेशनमध्येच मार्केट ऑल टाईम हायला काय करू शकतं, टेस्ट करू शकतं. आणि ऑल टाईम हायला टेस्ट केल्यानंतर मार्केट जरूर एकदा हायर साईडला जर जायचं असेल ना तर मार्केट जरूर एकदा परत एकदा काय करू शकतं, 25,700 25,600कडे येण्याचा प्रयत्न करू शकतं. जेवढं मार्केट ह्या रेंजमध्ये जास्त टाइम स्पेंड करेल तेवढा आपल्याला स्ट्रॉंग मोमेंटम आणि स्ट्रॉंग रिझल्ट मिळणार आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी हा जो झोन आहे बॉटमचा, जिथं माझा माऊस कर्सर आहे साधारणतः 1.66%चा जो पॉईंट आहे 24%चा, ह्या झोनमध्ये मार्केटने एक स्ट्रॉंग बेस बिल्डिंग केलेलं आहे. आणि हे स्ट्रॉंग बेस बिल्डिंग करून आता मार्केट काय करायला लागलंय, हायर साईड. आणि ह्या तिन्ही कॅन्डल जर बघितल्या मार्केटच्या तुम्ही वीकली चार्टवरती, कॅन्डल बाय कॅन्डल निफ्टी इंडेक्सचा मोमेंटम स्ट्रॉंग होताना दिसून येतोय. आणि मला वाटतं की उद्या जर मार्केट गॅप अप ओपन झालं तर डेफिनेटली मित्रांनो हा जो गॅप अप आहे ना हा मार्केटला एका स्ट्रॉंग लेवलला काय करू शकतो, घेऊन जाण्याचा प्रयत्न करू शकतो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, मार्केटचा ऑल टाइम हाय कधी बनेल आणि पुढल्या दिवाळीपर्यंत 30,000चं निफ्टी इंडेक्सवर टार्गेट येऊ शकतं का, येईल किंवा न येईल हे कमेंट्स करून तुम्हाला सांगायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.